नमस्कार, आज मी तुम्हाला घरच्या घरी एकदम चविष्ट आणि कुरकुरीत पोहा चीवडा कसा बनवायचा याची रेसिपी सांगणार आहे. यासाठी लागणारे साहित्य म्हणजे शेंगदाणा, चणा डाळ, राई, जिरं, बडीशेप, काजू, हळद आणि बारीक कापलेली मिरची, खूप सारा कढीपत्ता आणि चवीपुरते मीठ. इकडे मी पातळ पोहे घेतलेत आणि ते चाळून घेते आणि मग मंदाग्नीवर कढईमध्ये हे भाजतीये. भाजताना काळजी घ्यायची की हे करपले नाही पाहिजे. आता इकडे कढईमध्ये तेल घेतलं आहे फोडणीसाठी. तेल जसं गरम झालं तसं मी इथे राई टाकली आहे, जिरं, नंतर बडीशेप आणि मग बारीक कापलेली मिरची. आता यात मी कढीपत्ता आणि शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे तेलामध्ये. आता यात मी चणा डाळ टाकते, ती पण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आणि मग काजू आणि मग हळद आणि मीठ टाकायचं. आता या मिश्रणात आपण हे पातळ पोहे जे भाजून घेतले होते ते मिक्स करणार आहोत. हा पोह्यांचा चिवडा जो आहे तो बनवणं एकदम सोपं आहे आणि हा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांसाठी एकदम उत्तम असा हेल्दी ऑप्शन आहे. आता हे जे उरलेले पोहे आहेत ते पण या मिश्रणात टाकते आणि परत एकदा ढवळून घेते. आता हे जे मिश्रण आहे हे मस्तपैकी मिक्स झालेलं आहे बघा. आणि आता याच्यामध्ये मी कुरमुरे पण टाकणार आहे. कुरमुरे टाकायच्या आधी ते पण भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये आणि हे छान कुरकुरीत होतात. आणि मग हे कुरमुरे ते मी चिवड्यामध्ये मिक्स करते आणि हा आपला चिवडा रेडी झाला आहे. असा हा खमंग कुरकुरीत चविष्ट चिवडा एका हवाबंद डब्यात काढून ठेवायचा आणि हा खूप दिवस टिकतो. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की लाईक आणि शेअर करा. Thank you.